नमस्कार, रायगड माझाच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. निवडणुका इतक्या जोर धरू लागलेल्या आहेत की काल राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या समोर जोरदार फटकेबाजी केली आणि राज ठाकरेंची एकूणच मनसेची भूमिका या निवडणुकीमध्ये मनसेचं काय रोल असणार या सगळ्याविषयी त्यांनी काल सविस्तरपणे सांगितलं. पण एकूणच राज ठाकरेंची भाषणं गाजत आहेत, त्यांचं मोदींविषयीची नक्कल करणं, त्यांच्याविषयी वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे करून मोदींना अडचणीत आणणं आणि मनसेची एक ठाम यशाने वेगळ्या प्रकारची भूमिका मांडणं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये चर्चा सध्या मनसेची आहे. जरी मनसे या निवडणुकीच्या रिंगणात नसली तरीसुद्धा माध्यमांमध्ये चर्चा राज ठाकरेंच्या भाषणाची आणि मनसेच्या भूमिकेची राहिलेली आहे. एकूणच मनसेची नेमकी भूमिका काय, ही सामान्य मनसेच्या कार्यकर्त्यांना पटते का? मनसेची भूमिका ही कशा पद्धतीने प्रेरक असेल, संघटनेसाठी कितपत पूरक असेल, या सगळ्याविषयी चर्चा करण्यासाठी आज मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आपल्याबरोबर आलेले आहेत. मी जितेंद्र पाटील यांचं रायगड माझामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. जितेंद्र पाटील, तुम्ही मनसेचे जिल्हाध्यक्ष आहात आणि एक नुकताच karjat नगरपालिकेची निवडणूक होऊन गेली आणि ह्या निवडणुकीमध्ये जी भूमिका तुम्ही मनसेची कडनं घेतली त्याच्याविषयी खूप टीका आणि मतमतांतर झाली, काय सांगाल त्याविषयी?
मुळात एखादा राजकीय पक्ष असल्यानंतर भूमिका कोणतीही घ्यावी लागतेच. त्याच्यामध्ये एखाद्या दुसऱ्या पक्षांना ती भूमिका पटली नाही तर गदारोळ होतो किंवा काही बातम्या सोडायचं काम केलं जातं. महाराष्ट्र मनसेनेच्या माध्यमातून आम्हाला वाटलं की तरुण एक चेहरा आहे, त्याच्यासोबत जावं आणि ती भूमिका आम्ही घेतली. आणि आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला पाठिंबा द्यायला जाहीर सांगितलं होतं, त्या पद्धतीने आम्ही तो पाठिंबा देऊन ती भूमिका घेतली. परंतु आज जी कर्जतमध्ये भूमिका घेतली, आज त्या पद्धतीचं वातावरण देखील आपण वरती पाहत आहोत की तो होत आहे.
म्हणजे मनसेचा सगळ्या राजकीय दृष्ट्या karjat पॅटर्न आहे का? <laughs>
<laughs> तर आता असंही म्हणता येईल. परंतु आदरणीय राजसाहेबांनी मोदी शहा जे देशाच्या हिताचे नाही आहेत, जे तुघलकी कारभार झालेला आहे, त्यांच्या विरुद्ध अशी ही निवडणूक केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने काम करणार आहोत.
कर्जतमध्ये तुमचा एक नगरसेवक झाला मनसेचा, कसं काय, मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल? तर
मुळात सुरेश भाऊ लाड यांनी जेव्हा आम्ही दिलदारपणे पाठिंबा दिला तर त्या पाठिंब्यामध्ये आम्ही अशी कोणती अट वगैरे टाकली नव्हती. परंतु त्यांनी दिलदारपणे एक राजकीय पक्ष महाराष्ट्र निर्माण सेना आपल्या ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस पाठीशी ठाम उभा राहिला. त्या पद्धतीने त्यांनी दिलदारपणे एक स्वीकृत जी सीट होती ती महाराष्ट्र निर्माण सेनेला देऊ केली आणि आमचे धनंजय दुर्गे आता नगरसेवक आहेत.
एक नगरसेवक पद देऊन मनसेला मतदारसंघात गुंडवून ठेवण्याचं राजकारण केलं जातं असं वाटतं, बोललं जातं,
ना, असं काही नाही. ही निवडणूक ही फक्त नगरपालिकेपुरती मर्यादित होती. तिचं काय विधानसभा लोकसभा याच्यावरती काय निष्कर्ष काढणं चुकीचं आहे.
असं तुम्हाला वाटतं?
हो,
हां, पण मनसेचे आपल्या ह्या सगळ्या भागामध्ये काय आव्हान आहेत? मनसेच्या समोर नेमकी आव्हानं काय आहेत की आपल्या भागात पक्ष म्हणून किंवा संघटना म्हणून किंवा तरुणांचे प्रश्न पुरवण्यासाठी असे काय आव्हान आहेत?
बरेच जे तरुण आहेत त्यांना आज रोजगाराचे प्रश्न भरपूर भेडसावत आहेत. आम्ही असंख्य सरकारी ज्या नोकऱ्या असतील, रेल्वे असतील किंवा बँका असतील, याच्यामध्ये मुलांना जास्तीत जास्त पोहोचून जाहिरात त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना मार्गदर्शन शिबिर आहेत. शेवटी कर्जतकर असले किंवा पक्ष असले, कार्यकर्ते असले, शेवटी रोजगार हा महत्त्वाचा विषय या जिल्ह्यातला देखील आहे, नुसतं कर्जतपुरता नाही आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये इतक्या भव्यदिव्य इंडस्ट्रीज आहेत, परंतु सगळे लोक HR admin किंवा ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळे बाहेरून भरले जात आहेत. याच्यावरती वारंवार महाराष्ट्र मनसेनं आंदोलन करते, परंतु काही स्थानिक तिथले पुढारी देखील याला खतपाणी घालतात, ही देखील शोकांतिका आहे.
मग त्या पुढाऱ्यांना कसं काय वाटण्यावरती यांना?
ना आता निवडणूक आलेलीच आहे, निवडणुकीमध्ये आम्ही दाखवूच, कारण एकीकडे सत्तेचा माज, नंतर असल्या या लोकांना पाठीशी घालायचं आणि स्थानिकांवरती फक्त निवडणुकीला फक्त एक आपली खोटी खोटी गाजराची आश्वासनं द्यायची, या सगळ्या गोष्टी चालणार नाही आहेत.
नाही, गेल्या निवडणुकीमध्ये मागच्या लोकसभेला राज ठाकरेंनी मोदींचं समर्थन केलं आणि त्यावेळेला राज ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात नव्हते. आता ह्या वेळेला राजसाहेबांनी शरद पवारांचं समर्थन केलं आणि ह्या वेळेला मनसे रिंगणात नाहीत. पण निवडणूक नसण्याचा कार्यकर्त्यांच्या मोरलवरती किती परिणाम होतो?
मुळात पहिली गोष्ट की काल आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की जे उद्योगपती रतनजी टाटा आहेत त्यांच्या सांगण्यावरून गुजरात पाहिलं गेलं पाहिजे आणि आदरणीय राजसाहेबांसमोर जे काही चित्र दाखवलं गेलं ते चित्र वेगळं होतं आणि परिस्थिती वेगळी होती. आणि त्याचं काल आदरणीय साहेबांनी सांगितलं की माणूस किती खोटा बोलू शकतो. आणि या महाराष्ट्रामध्ये काल साहेबांनी मोदी शहा विरुद्ध असं सांगितलेलं आहे, कुणाला समर्थन किंवा कुणाला पाठिंबा अशी भूमिका अजून आदरणीय राजसाहेबांनी जाहीर केलेली नाही आहे. पक्षाची जी भूमिका आहे आणि ठामपणे विरोध करायला देखील दम लागतो आणि ती जाहीरपणे करण्याचं काम आदरणीय महाराष्ट्रात मला वाटतं देशात एवढं रोखठोकपणे बोलणारे आदरणीय राजसाहेबच असतील.
पण मनसेचा जो केडर आहे त्याच्यामुळे उभा राहत नाही ना, मनसेचं केडर कुठं उभा राहते?
ना मुळात मागच्या निवडणुकीच्या रिझल्टनंतर आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं की मला महाराष्ट्रातील जनता आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती मी पुढे काम करणार आहे आणि त्या पद्धतीने लोकसभा निवडणूक लढवणार नाही हे मागेच आदरणीय राजसाहेबांनी सांगितलं होतं. आणि किंबहुना काल साहेबांनी भाषणात देखील सांगितलं की मी कुणाकडे सीट मागायला गेलो नाही, परस्पर आपले पत्रकार आणि बाकीचे लोकच मनसेची भूमिका मांडतायत ना आमच्या कुठच्या अधिकृत नेत्यांकडनं भूमिका आली, आदरणीय राजसाहेबांकडनं भूमिका आली, जी अधिकृत भूमिका आली ती काल आपण पाहिलेली आहे. त्यामुळे असं काही हे आम्हाला कार्यकर्त्यांना आम्हाला माहिती आहे काय पुढे करायचं आहे. आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला विधानसभेच्या सर्व तयार करायला सांगितलेल्या आहेत आणि ह्या लोकसभेमध्ये काय करायचं हे काल साहेबांनी सांगितलेलं आहे.
नाही, पक्ष जो चालतो ना तो एका विचारावरती चालतो आणि कार्यक्रमावरती चालतो. मनसेकडे विचार आणि कार्यक्रमाचा अभाव असल्याचं सांगितलं जातं, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मुळात कार्यक्रम महाराष्ट्र मन सेनेच्या माध्यमातून जितके कार्यक्रम होत आहेत कदाचित ते लोकांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही अपयशी ठरू शकत असेल, कारण प्रत्येक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा कार्यक्रम असतील, रोजगाराच्या विषयक कार्यक्रम असतील, ग्रासरूटला आम्ही करतोय. आणि आज महाराष्ट्र निर्माण सेना व्यतिरिक्त कुठचा पक्ष आंदोलन करते त्यांनी दाखवावं. मागे एल्फिन्स्टनचा मोर्चा झाला, त्याच्यानंतर कुठचा राजकीय पक्ष आला, पोलिसांवरती हात उचलले तेव्हा आदरणीय राजसाहेबांनीच त्यांच्याविरुद्ध मोर्चा काढलेला. स्थानिक भरतीचा प्रश्न असेल तिथे मनसे लागते. महिलांची छेड काढल्यानंतर आमचेच कार्यकर्ते त्यांना जे काम पोलिसांचं आहे ते देखील केलं जातं.
नाही, मी तुम्हाला ह्यासाठी असं विचारतो की कधी कधी काय होतं की नेता एक भूमिका घेतो आणि कार्यकर्त्याच्या मनात एक वेगळी भूमिका असते, तर मग अशा वेळेला अडचणी होतात का कधी?
आमचे आदरणीय राजसाहेब हे जे बोलतील ते आमच्यासाठी आदेश, तो आम्ही शिरसावंद म्हणून, आणि तेच आमचे विचार आणि तीच आमची एनर्जी आहे. त्यामुळे आम्ही असं काही येत नाही. साहेबांचा आदेश आल्यानंतर जसंच्या तसं इम्प्लिमेंट करण्याचं काम आम्हा कार्यकर्त्यांचं आहे.
नाही, कसं असतं की आता ते छट पूजेच्या संदर्भातलं असेल, उत्तर भारतीयांच्या विषय धोरण असेल, मनसेची भूमिका काय लपून नाही राहिलेली, पण त्यानंतर पुन्हा उत्तर भारतीयांच्या व्यासपीठावरती जाणं आणि एक हे करणं, तर त्या सगळ्या त्या विसंगती अशी
मुळात कदाचित मला असं वाटतंय उत्तर भारतीयांच्या व्यासपीठावर जाऊन महाराष्ट्राची व्याख्या समजावण्याकरता देखील ते लागतं. आणि आदरणीय राजसाहेबांनी व्यासपीठावर जाऊन काय बोललेत हे आपण पाहिलं असेलच.
पण राजसाहेबांची जी भाषा आणि जी टीका आहे ती टीका आता सत्ताधारी पक्षाच्या लोकांनाही रुचत नाही. आणि कालच विनोद तावडेंनी सांगितलं की मनसे जर लढले तर डिपॉझिटसुद्धा शिल्लक राहणार नाही.
मुळात मी आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, या विनोद तावडेची लायकी काय? ज्या राजनाथ सिंग यांच्या बॉडीगार्डने यांना गाडीत बसून दिलं नाही त्या विनोद तावडेंनी राजसाहेबांबद्दल बोलायचं. भले हे विनोद तावडे शिक्षण मंत्री आहेत, यांची एक तरी कामगिरी सांगा महाराष्ट्रातल्या जनतेने की यांनी शिक्षणासाठी काय केलंय, शिक्षण व्यवस्थेवरती यांनी काय असं एक चांगलं काम केलं की महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. मुळात याला या राजनाथ सिंगांचे बॉडीगार्ड याला गाडीच्या आसपास फिरून देण्याची लायकी काय राजसाहेबांबद्दल बोलायची? या विनोद तावडेला मला असं वाटतं त्यांच्या मंत्रालयातल्या लोकांना जर यांच्या बाबतीत विचारलं तर यांचे खरे पत्ते बाहेर येतील. त्यामुळे विनोद तावडेंनी आदरणीय राजसाहेबांबद्दल बोलण्याएवढी याची लायकी नाही आणि त्यांनी आपलं गप्प बसावं, कारण त्यांचं स्थान तिथे काय आहे सगळ्यांना माहिती आहे.
पण आता हे सगळ्या ह्याच्यामध्ये निवडणुकांमध्ये काय म्हणजे तुम्हाला पक्षाकडनं काय आदेश आहेत?
ना मुळात आम्हाला आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलंच आहे की मोदी शाह जे देशाला घातक आणि हे काय हुकुमशाही आणि हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, याला आम्ही आदरणीय राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आहोत त्या पद्धतीने आम्ही काम करून दाखवू.
काम करून दाखवू म्हणजे
येणाऱ्या लोकसभेत मोदी शाह यांना पुरस्कृत जे जे कोण असतील त्यांच्या विरोधात आम्ही काम करणार भाजपाच्या.
आता आपलं मावळ आणि रायगड जे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये येते, ह्या दोन जिल्ह्यामध्ये किंवा दोन लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेची अशी काय स्थिती आहे की ती फार असं लोकांना त्याच्यामध्ये लक्षात घेतलं जाईल असं?
मुळात रायगडच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या भूमिकेवरती बऱ्याच उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे.
कारण आता परिस्थिती ती नाही आहे की मागच्या वेळेस जी होती आणि आम्ही चांगल्या पद्धतीने बांधणी केलेली आहे. आमचे गटाध्यक्षापासून पूर्ण तालुकावाईज बांधण्या झालेल्या आहेत, कार्यकर्त्यांना कार्यक्रम दिलेले आहेत, काही रूपरेषा दिलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारचं आम्ही एक मताधिक्य इथे तयार केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या जी भूमिका असेल ती किंग मेकरचीच असेल एवढं मात्र मी नक्की सांगतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की मनसेने समजा आता ह्या निवडणुकीमध्ये लढायचं ठरवलं असतं तर तशी तयारी होती तुमची जिल्ह्यामध्ये की?
तर मुळात आम्ही लोकसभा विधानसभेच्या आदरणीय राजसाहेबांचा रायगड दौरा झाल्यानंतर आम्हाला आदरणीय राजसाहेबांनी ज्या प्रकारच्या सूचना, कार्यकर्त्यांची बांधणी किंवा ज्या गाईडलाईन दिलेली त्या पद्धतीने आम्ही काम करतोय आणि गटाध्यक्षापासून अगदी शेवटपर्यंत मतदार यादीपर्यंत प्रतिनिधी नेमण्यापासून आमची पूर्णपणे तयारी झालेली होती. जर आदरणीय साहेबांनी ठरवलं असतं लढायचं तरी आमची तयारी आहे. त्यामुळे आम्ही कुठे कमी नाही आहेत कार्यकर्ते. साहेबांचा जसा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही तयारीतच होतो आणि आता जी काही भूमिका घेतली त्याला आम्ही काम करू.
पण अशी वाटत नाही का भूमिका बदलली आहे मनसेचं, मनसेचे काम करायची स्टाईल, मनसेचा एकूणच आवाका, म्हणजे हे सगळं बघतो आपण की काल शरद सोनवणे सुद्धा मनसे, आता आम्ही raigad majha, तुम्ही आता रायगड माझामध्ये आहात, आम्ही गेल्या वर्षी ही मे महिन्यात सांगितलं होतं की मनसेचा एकमेव आमदार शिवसेनेच्या गळाला आणि त्यानंतर वर्षभरानंतर आपण त्या जवळपास त्याचा बघतो की ते गेले. म्हणजे ह्या वर्षभरामध्ये हे असं काय म्हणजे चित्र निर्माण झालं मनसे की
मुळात कसं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या व्यासपीठावरनं आपण यायचं, आदरणीय राजसाहेबांच्या माध्यमातून मोठं व्हायचं, पक्षाचं एक ब्रँड घेऊन नाव करायचं आणि नंतर त्याच पक्षाला बाय बाय करायचा. आज आपल्याकडे उदाहरणं असतील, मंगेश सांगळेसारखा आमच्याकडे होता तेव्हा चांगला होता, भाजपमध्ये गेल्यानंतर आता पाहिलं विनयभंगाचा आरोप झालेला आहे. हे शरद सोनवणे महाराष्ट्र निर्माण सेनेत होते तेव्हा स्वाभिमानाची गोष्ट करत होते आणि आता तिकडे गेल्यानंतर मोदीच्या पायावरती डोकं ठेवायची भाषा करतात. म्हणजे हे या गोष्टी आहेतच ना. विचार जो आदरणीय राजसाहेबांनी जो आम्हाला स्वाभिमानाचा, महाराष्ट्राच्या हिताचा जो विचार दिलेला आहे तिथे येऊन आम्ही काम करतोय. आमच्यासारख्या तरुण मुलांचे चेहरे आज लोकांमध्ये तयार झालेले आहेत. महाराष्ट्र निर्माण सेना ही कार्यकर्त्यांची फौज तयार करणारी फळी आहे, तिचा फायदा घ्यायचा, त्याच्यानंतर मग ह्या गाजर पार्टी यांच्या आमिषाला बळी पडून तिकडे जायचं आणि त्यांच्या अवस्था आपण पाहिल्यात की लाखो लाखाच्या सभेला हे नेते व्यासपीठावर राजसाहेबांच्या सोबत बसायचे, आज कुठे बसतात हो? समोर बसतात. हा फरक आहे. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही आहेत तिथे आता सुखी आहात, कारण तुमची लायकी जनतेला देखील कळलेली आहे.
येत्या विधानसभेला मनसेचं चित्र का असेल रायगडमध्ये?
मुळात विधानसभे आम्ही लोकसभा विधानसभा या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही आमचं काम करतोय. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आदरणीय राजसाहेब पक्षातील नेते ज्या गोष्टी प्लॅनिंग करतील, ज्या ठरवतील त्याप्रमाणे आम्ही काम करू. एक पक्ष म्हणून आमची विधानसभा वाईज पूर्णपणे तयारी सुरू आहे. नंतर शेवटी आदरणीय राजसाहेबांचे जसे आदेश येतील त्या पद्धतीने काम करू.
तर हे होते जितेंद्र पाटील. विनोद तावडेंविषयी त्यांनी कशा भाषेत सांगितलं ते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. मनसेची हीच खासियत आहे की जे पोटात एक आणि ओटात एक असं ठेवत नाहीत, ठामपणे बोलतात आणि पुढच्या विधानसभेला राज ठाकरे जे आदेश देतील त्या आदेशानुसार काम करण्याची त्यांची तयारी आहे. मनसेची संघटनात्मक बांधणीसुद्धा उत्तम करण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. या एकूणच त्यांच्या वाटचालीसाठी रायगड माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद जितेंद्रजी.